तर भाजपा उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज ही अकलूजमधली सभा झाली आणि यावेळी महायुतीचे अनेक नेते मंडळी या उपस्थित होते. दरम्यान केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी भाषणादरम्यान विरोधकांवर त्यांच्या खास शैलीमध्ये टीका केली. पाहूया.
की सत्ता राहिली नाही ज्यांच्या हाती, सत्ता राहिली नाही ज्यांच्या हाती, ती आहे पवार साहेबांची बारामती. नरेंद्र मोदींची वाढली आहे गती, नरेंद्र मोदींची वाढली आहे गती, मग पवार साहेब कसे येणार सत्ता तुमच्या हाती? मोहिते पाटलांचा जर तुम्हाला करायचा असेल मजबूत वाडा, मोहिते पाटलांचा जर तुम्हाला करायचा असेल मजबूत वाडा, तर राष्ट्रवादीला इथं कायमचं गाडा. रणजित नाईक निंबाळकर आणि कांचन कुल या दोघांना संसदेत धाडा. रणजित नाईक निंबाळकर आणि कांचन कुल या दोघांना संसदेत धाडा आणि सुप्रिया सुळे आणि संजय शिंदे यांना या निवडणुकीमध्ये पाडा. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची भ्रष्टाचाराची लक्तरे फाडा. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची भ्रष्टाचाराची लक्तरे फाडा. म्हणूनच महायुती जिंकणार आहे बारामती आणि आपलं माढा.